नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी अर्ज दाखल करण्याची आज अंतिम मुदत होती. दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत होती. राज्य निवडणूक आयोगानं दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या सदस्य आणि अध्यक्षपदांसाठी सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. उमेदवारी अर्जांची छाननी उद्या होईल. येत्या दोन डिसेंबरला निवडणुका होणार आहेत. तीन डिसेंबरला मतमोजणी होईल. या निवडणुकीसाठी अनेक ठिकाणी वेगवेगळी राजकीय समीकरणं पाहायला मिळणार आहेत. नगर विकास आघाडीसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवलीत दोन्ही शिवसेना एकत्र आल्या आहेत. विशेष म्हणजे शहर विकास आघाडीमध्ये शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, काँग्रेस यांच्यासह शिवसेना देखील सामील झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपच्या विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात अकरा नगरपरिषद आणि एका नगरपंचायतीसाठी जिल्ह्यातील सर्व बारा ठिकाणी भाजपा विरोधात इतर पक्ष अशीच लढत आहे. अक्कलकोट नगरपरिषदेत भाजपा विरुद्ध शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशी तिरंगी लढत आहे.